पडले ते बघा, हे बघा दुपारचं जेवण, आता संध्याकाळ झालाय, किचन साफ नाही काय नाही, आणि इथं पडून राहिले. हा पडून राहिले काम चोर. इकडं बघ, काय असं ठेवती घर? हा असं असं ठेवती, असं असं ठेवती? हा साफ करायला होत नाही तुला? हे काय घर एवढा घाण का ठेवते मंद? हा बालिश बुद्धी. कोण करणार? कोण कोण करणार?
मी रोजचं करते ना लवकर, आजच भांडे राहिले ना.
तू कारण देऊ नको का?
मग यायचं रोजचं बघायला.
कारण देऊ नको, कारण दिलं ना लय मारेल. रडू नको. मग स्वच्छता कर ना जरा, घाण घाण का घर बीर साफ करत जा जरा. एवढं घाण ठेवते घर. हा किती घाण आहे ते, भांडी तसंच आहे, जेवण तसंच पडलाय.
मग बोलले ना तुला मी जेवण घासणार करून.
कधी आता किती 6 वाजलेत, सकाळपासून काय करत होती? हा मंद.
पडून राहते.
किती कचरा, किती घाण, किती घाण वाटते बा. हा चालली कुठं? नखरेबाज, रडून दाखवते कामचोर.
तूच काम चोर आहे.
जास्त जास्त लाडत घेतलं तुला मी. हं?
बस इथं गोष्ट बोलतो.
जास्त लाडत आले तू, मारेल तुला मी. हे काय बघते? हा घुस ना, घुस कॅमेऱ्यात. कामचोर. काही बघून घ्या हिचा थोबडा, एक नंबरची कामचोर आहे. दिवसभर कामात धंदे सगळं काम असंच ठेवते.
वापस मारलं.
ऐ लाडत आले, लाडत आले, असा मारेन ना तुला कामचोर बाई.
तू कामचोर बाई आहे,
मंद.
मंद बुद्धी.
तू बुद्धी बुद्धी
तुलाच बुद्धी नाही दिली.
तुला लय दिली आहे.
हा.
मग काम का नाही झाले मग?
अरे तरी पण ते सांगते, तरी पण जेवण आहे, मी भांडे घासणार आहे. मग घासायला चालले, फोनवर बोलत होती तिच्यासोबत, मम्मी सोबत.
कोणासोबत बोलत होती? तुझ्या तर दिवसभर फोन फोन फोन.
दिवसभर करते का? आजच केलं ती लवकर सुटली म्हणून ना.
आ सोड कामचोर.
तू काम चोर.
हे व्हिडिओ फक्त आम्ही असंच बनवलंय. मग बायकोला मी सतवत होतो, तोंड लय बेकार झाला होता, रडण्यासारखा झाला होता. व्हिडिओ फक्त टेम्पररी बनवलेलं. माझ्या बायकोला घाबरत होतो, किती भारी आहे, रडत बिडत बसलेली, कामं करत नाही. आता बरोबर कामं करणार सगळे. <laughs> चला guys, thank you so much.
नाही करणार आता काम गाईज, मी काम नाही करणार आता, खरंच नाही.
परत परत सर बघितलं असं आहे.